सर्वांना जय महाराष्ट्र. अखेर देशामध्ये लोकसभा निवडणुकींचा बिगुल वाजला गेला आहे. महाराष्ट्रात एकूण 5 टप्प्यात निवडणुका जाहीर झालेल्या आहेत. पहिला टप्पा असेल 19 एप्रिल, दुसरा टप्पा असेल 26 एप्रिल, तिसरा टप्पा असेल 7 मे आणि चौथा टप्पा 13 मे व शेवटचं मतदान होणार आहे 20 मे रोजी. तर 19 एप्रिल पहिल्या टप्प्यामध्ये रामटेक नागपूर, भंडारा गोंदिया, गडचिरोली चिमूर आणि चंद्रपूर येथे होणार आहे. दुसरा टप्पा होणार आहे 26 एप्रिल रोजी बुलढाणा, अकोला, धाराशिव, लातूर, सोलापूर, माढा, सांगली, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर आणि हातकणंगले. 13 मे नंदुरबार, जळगाव, रावेर, जालना, औरंगाबाद, मावळ, पुणे, शिरूर, अहमदनगर, शिर्डी व बीड. आणि शेवटचा टप्पा असेल 20 मे, या ठिकाणी धुळे, दिंडोरी, नाशिक, पालघर, भिवंडी, कल्याण, ठाणे आणि उर्वरित मुंबईतील 6 मतदारसंघ. अशा एकूण 5 टप्प्यांमध्ये निवडणूक आयोगाने आज महाराष्ट्रामध्ये निवडणूक घेण्याचं ठरवलं आहे. तर 4 जून रोजी या निवडणुकांचे निकाल हाती येणार आहेत. तर याच्यातून आपल्याला आपल्या भागातील, आपल्या मतदारसंघातील उमेदवाराला देशाचं नेतृत्व करण्यासाठी आपल्याला देशाच्या लोकसभेमध्ये पाठवायचं आहे. मी या ठिकाणी प्रत्येक मतदाराला विनंती करणार आहे की प्रत्येक मतदाराने विचार करून आपल्या लोकसभेतील उमेदवार कशा प्रकारे योग्य आहे याचा विचार करून त्याला मतदान करून या देशाचं नेतृत्व करण्यासाठी तो सक्षम आहे का याचा विचार करून मतदान करून पुन्हा एकदा आपल्याला प्रगतीपथावरती नेण्यासाठी एक चांगला पंतप्रधान योग्य पक्षाचा द्यायचा आहे. त्यासाठी सर्व मतदारांनी पुन्हा एकदा विचार करा आणि योग्य पक्ष निवडा, योग्य उमेदवार निवडा आणि आपल्या देशाचं भवितव्य चांगल्या लोकांच्या हाती द्या, एवढीच या ठिकाणी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.